इथे मी घेतलेत मोड आलेली मटकी, एक बटाटा मीडियम साईजचं, कोथिंबीर आणि अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट आहे इथं. तर मसाले फोडणी देताना मी दाखवते तुम्हाला. इथं मी कढई तापायला ठेवते.
इथं मी 2 ते 2.5 पळ्या तेल ओतून घेणार आहे. नंतर ना आपलं बारीक केलेलं मिश्रण, लसूण, खोबरं, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट. मी हे मिश्रण एकदमच बारीक करून ठेवते, म्हणजे भाजी बनवताना झटपट अशी भाजी होते. आपल्या भाजीला जास्त वेळ लागत नाही. फोडणी मस्त अशी फ्राय झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेणार आहे. अगोदर मोड आलेली मटकी तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. नंतर ना बारीक चिरलेला बटाटा, हा कच्चाच बटाटा आहे. नंतर याच्यामध्ये आपण घरामधलं जे लाल काळं तिखट असतं ते रेग्युलरचं मीठ, आपण भाजी बनवत असताना एकदम साध्या पद्धतीने बनवणार आहे, जास्त मसाले वापरणार नाही, जे घरामध्ये आहेत तेवढेच फक्त. तर ह्या भाजीला कलर पण खूप मस्त येतो, कारण तिखटामध्ये आपण पूर्ण साहित्य घातलेलं असतं, जे की आपण बाहेरचे तरी पावडर किंवा बाकीचे सब्जी मसाला वगैरे वापरतो, असं काहीच मी वापरत नाही. तर इथं बघा पाणी गरम होण्यासाठी मी ठेवले. भाजीला शक्यतो गरम पाणी वापरायचं म्हणजे टेस्ट छान येते. इथं शेंगदाण्याचं कूट, तर चला पूर्ण साहित्य भाजीमध्ये टाकून झाले. आता मला 1 ग्लास पाणी ओतायचं आहे, जास्त भाजी बनवायची नाही. तर पाणी छान असं गरम झाले तर मी पाणी ओतून घेते भाजीमध्ये.
आणि कमी गॅसवरती एक 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहे. कोणतीही भाजी शिजवत असताना कमी गॅसवरती शिजवल्यावरती खूप छान अशी टेस्ट लागते. वरून खूप सारी कोथिंबीर असल्याशिवाय भाजीला टेस्ट लागत नाही, म्हणजे असं मला वाटतं. कोथिंबीर असल्यावरती भाजी खूप टेस्टी लागते. आणि एवढ्या सगळ्या गडबडीत माझा कढीपत्ता टाकायचा विसरून गेला होता, तर मी आता वरून टाकला आहे. कधी कधी असं होतं की बोलण्याच्या नादात एखादी वस्तू फोडणी देताना राहून जाते. तर तुम्ही बघू शकता इथे 10 ते 15 मिनिटानंतर आपली भाजी किती मस्त अशी शिजलेली आहे आणि कलर तर बघू शकता किती मस्त असा आलेला आहे. तर कलर बघू शकता तुम्ही, फक्त लाल तिखट टाकलेलं आहे, बाकी काहीच टाकलेलं नाही कलरसाठी. तर मी तुमच्यासोबत काळे तिखटाची रेसिपी शेअर करेन.